नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी मुंबईतल्या holding दुर्घटनेबाबतची. मुंबईतल्या ghatkoper hoarding दुर्घटना प्रकरणामध्ये आता या घटनेच्या तपासासाठी एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे आणि या एसआयटीमध्ये सहा अधिकाऱ्यांचा समावेश आहे असं कळतंय. एसआयटीच्या पथकाकडून भावेश भिंडेच्या घरातून कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. एसआयटीनं भावेश भिंडेच्या कंपनीतील अधिकाऱ्यांचे जबाब सुद्धा नोंदवलेत अशी देखील माहिती कळतीये. प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांच्याकडून अपडेट्स जाणून घेऊयात. विक्रांत, काय नेमके आणखी मोठे खुलासे या सगळ्या दरम्यान झालेले आहेत? एसआयटीतले सहा अधिकारी नेमके कोण आहेत कळू शकलं का? आपण पुन्हा एकदा विक्रांत यांच्याशी संपर्क करूया. मात्र सध्या ही एक महत्त्वाची अपडेट या संदर्भातली आपण बघतोय. मुंबईमध्ये महाकाय holding कोसळलं होतं, ज्याच्यामध्ये अनेक जण जखमी झाले, अनेक जण मृत्युमुखी पडले आणि आता याबाबत एसआयटीची स्थापना केली गेलेली आहे. विक्रांत आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विक्रांत, एसआयटीची जी स्थापना झाली आहे त्यांचं काम नेमकं कशा पद्धतीने आता पुढे जाईल आणि कुठले सहा अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट आहेत?
रिद्धी, खरं तर ही जी एस आय टी आहे मुंबई क्राईम ब्रांचकडून स्थापन करण्यात आलेली आहे. कामाविषयी सांगायचं झालं तर सुरुवातीला भावेश भिंडे हे जे मुख्य आरोपी आहेत त्या आरोपींच्या ते जे आरोपी आहेत त्या आरोपीच्या घरी जाऊन त्या घराची जी झाडाझडती आहे ती एस आय टीने केलेली आहे. काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स हस्तगत केलेले आहेत, अशा प्रकारची सुद्धा माहिती मिळते.
हम्म
खरं तर ही एस आय टी जी आहे ती आता इथून पुढे नेमकी काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागले. तुम्ही जसं म्हणालात तसं सहा अधिकाऱ्यांची ही जी एस आय टी आहे ती एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. खरं तर ही दुर्घटना घडली त्यानंतर राजकारणाला सुद्धा वेग आला होता, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या होत्या, मात्र ते आरोप प्रत्यारोप आता थंडावलेत.
हम्म जी
मात्र नेमके दोषी कोण आहेत हे समोर येणं गरजेचं आहे, कारण मुंबईकरांचा नाहक बळी जो आहे तो या दुर्घटनेमध्ये गेलेला होता.
हम्म
त्यामुळे नेमके मारेकरी कोण हे समोर आलं पाहिजे आणि ते समोर आल्यानंतर त्यांना नेमकी काय शिक्षा होते याकडे संपूर्ण मुंबईचं नव्हे तर राज्यभराचं लक्ष जे आहे ते लागलेलं आहे. रिद्धी
निश्चित. विक्रांत, जी कागदपत्र भावेश भिंडेच्या घरातून जप्त करण्यात आली आहेत त्या दरम्यान काही खुलासा झालाय, त्यातून काही समोर आल्याचं कळतंय?
रिद्धी अद्यापपर्यंत तरी अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये, कारण ही जी केस आहे ती अतिशय सेन्सिटिव्ह मानली जाते आणि अशा सेन्सिटिव्ह केसेसमध्ये डॉक्युमेंट्स जे आहेत ते अशा सहज रीतीने कुठेही समोर येऊ शकत नाहीत, आणले जात नाहीत.
हम्म
मात्र या संदर्भातली कोणतीही अपडेट समोर आली तरी आपण ती वेळोवेळी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतच राहू. रिद्धी,
निश्चित. भावेश भिंडेच्या आता कंपनी सुद्धा विक्रांत एसआयटीने चौकशी केल्याचं कळतंय, तिथे काही हाती लागलंय का? कुठले कोणाचे जबाब नोंदवले गेले त्या दरम्यान?
अगदीच रिद्धी, खरं तर त्यांचं निवासस्थान असेल किंवा कंपनी असेल दोन्ही ठिकाणी चौकशी झालेली आहे.
काही डॉक्युमेंट्स हस्तगत करण्यात आलेले आहेत, काही लोकांचे जबाब जे आहेत ते नोंदवण्यात आलेले आहेत. मात्र यातून नेमकी कोणती माहिती समोर आली ते आता सांगणं शक्य नसलं तरी सुद्धा नक्कीच ही जी एसआयटी स्थापन करण्यात आली आहे त्या एसआयटीच्या हाती काही महत्त्वाचे पुरावे लागले अशा प्रकारची माहिती समोर येते आणि त्यामुळे आता या एसआयटीची पुढची कारवाई नेमकी काय असणार आणि आरोपी म्हणून नेमकं कोणाला धारेवर धरलं जातंय, मुख्य आरोपी म्हणून नेमकं दोषी कोणाला ठरवलं जातंय हे सुद्धा पाहावं लागेल.
हम्म. जी. निश्चित.
रिद्धी.
अगदी विक्रांत, आणि या प्रकरणाचे पुढचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.